तारदाळच्या इबेनस्टॉक पोझीस्ट्रोन कंपनीच्या वतीने शाळांना शैक्षणिक साहित्य भेट, सामाजिक बांधिलकी जपत शिरोळ तालुक्यातील विविध प्रकारची प्रोत्साहनपर मदत. तारदाळ तालुका हातकणंगले येथील इबेनस्टॉक पोझीस्ट्रोन प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीने सामाजिक बांधिलकी जपत शिरोळ तालुक्यातील शाळांना शालोपयोगी साहित्यांचं वाटप आणि भौतिक विकास कामे करून विविध रूपी भरीव मदत केली आहे. यामुळे या कंपनीचे तालुक्यात कौतुक होत आहे. यावेळी कंपनीचे मॅनेजिंग डायरेक्टर साहिल कुलकर्णी, व्यवस्थापक किशोर निकम, सहाय्यक व्यवस्थापक महादेव गायकवाड, एस एम बागडे अडसूळ, संदीप तांबिरे आणि अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. इबेनस्टॉक पोझीस्ट्रोन या कंपनीचा उद्देश म्हणजे ज्या शाळांना भौतिक सुविधांचा अभाव अशा शाळांमध्ये मदत करून विद्यार्थ्यांची प्रगती व्हावी आणि यासाठी प्रयत्नशील राहणे हा होय. त्यामुळे शाळेतील पेव्हिंग ब्लॉक बसवणे, संरक्षण भिंतीचे रंगकाम, टेबल, खुर्ची, अँड्रॉइड टीव्ही, कपाट, खेळांचे साहित्य सुविधा पुरवण्यात आल्यात असे अधिकाऱ्यांनी सांगितलंय. यामध्ये शिरोळ तालुक्यातील कवठे गुलंद येथील कुमार विद्या मंदिर, लालबहादूर माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय तसेच बुबनाळ येथील कुमार विद्या मंदिर या शाळांमध्ये साहित्य आणि सेवा पुरवण्यात आल्या असल्याचं सांगितलंय. यावेळी उपस्थित शाळांचे मुख्याध्यापक, शिक्षक, शाळा व्यवस्थापन समितीने कंपनीच्या कार्याचं कौतुक करत कंपनीच्या अधिकाऱ्यांचा सत्कार केला. उपस्थित मान्यवरांचे आभार मानत शुभेच्छा दिल्या.
स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. दहा दिशांनी गुणीजन आले, सभा मंडपी स्वागत झाले. दहा दिशांनी गुणीजन आले, सभा मंडपी स्वागत झाले. पूर्व नियोजित अपूर्व घडले, पूर्व नियोजित अपूर्व घडले, सावरल्या नजरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. नम्र कलेचे कुणी उपासक, कुणी तपस्वी, कोणी साधक. नम्र कलेचे कुणी उपासक, कुणी तपस्वी, कोणी साधक. शिल्पकार हो सारे कल्पक, शिल्पकार हो सारे कल्पक, जीवन या समरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. इतिहासाचे रंग रूप रे आले या नगरा. इतिहासाचे रंग रूप रे आले या नगरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. हा मानाचा मुजरा. हा मानाचा मुजरा.
राजकारण, समाजकारण, कृषी, आरोग्य, क्रीडा, उद्योग त्याचबरोबर आपल्या भागातील प्रत्येक अचूक बातमीसाठी Nava Maharashtra News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसेच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.